गेल्या अनेक दिवसापासून जाफराबाद शहर आणि जाफराबाद तालुक्यामध्ये वाढलेलं चोऱ्यांचं प्रमाण यामुळे नागरिक त्या ठिकाणी त्रस्त झालेले भयभीत झालेले दिवसा होणाऱ्या चोऱ्यांचं प्रमाण त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेला गोठ्यातून जाणाऱ्या बैलांची चोरी व्यापाऱ्यांच्या गोडाऊनमधून जाणाऱ्या व्यापाऱ्यांचा शेतीचा माल खळ्याहून जाणाऱ्या शेतकऱ्यांचा माल या साऱ्या गोष्टीची अनास्था या प्रशासनानं या ठिकाणी केलेले आहे आणि भरीचभर म्हणून गेल्या दहा दिवसापासून जाफराबाद तालुक्यातील वेगवेगळ्या गावामध्ये त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला ड्रोनची टिहळणी होत आहे आणि ही ड्रोनची टिहळणी कशासाठी होत आहे ही ड्रोनची टिळणी कोण करत आहे याचा कोणताही उलगडा या ठिकाणी तालुक्याच्या प्रशासनाला किंवा पोलीस प्रशासनाला अद्यापर्यंत झालेला नाहीये आणि ड्रोनची भीती लोकांमध्ये एवढ्या प्रमाणात बसलेली आहे की लोक रात्र रात्रभर त्या ठिकाणी जागून काढत आहेत आणि गेल्या अठरा तारखेला कुंभारीला धाडसी दरोडा त्या ठिकाणी पडला या धाडसी दरोड्यामध्ये त्या ठिकाणी भरत मोर्य आसन विष्णू जंजाळ असन यांच्या घरीचा अतिशय मौल्यवान असा ऐवज चोरीला गेला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी दहा साडे दहा वाजेच्या सुमारास आरतखेडा फाट्यावर आरतखेडा येथील काही धाडसी युवकांनी आणि काही पोलिसांनी त्या ठिकाणी चार संशयित आरोपीला पकडण्याचं काम केलं परंतु तीन आरोपी त्या ठिकाणी सीतापीनं सुटून मोकळे झाले आणि एक आरोपीला त्या ठिकाणी पकडण्यात यश आलं नेमकं त्या गोष्टीचा आणि या ड्रोनचा काही संबंध आहे का वारंवार जी तालुक्यामध्ये धान्याची चोरी होत आहे वारंवार जी तालुक्यामध्ये बैलांची चोरी होत आहे वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या दिवसाधावळ्या या तालुक्यामध्ये होत आहे यामुळे प्रशासन या ठिकाणी ढिम्मपणे या ठिकाणी पडलेलं आहे प्रशासन कोणतीच ऍक्शन किंवा प्रशासन पब्लिकला कोणताही त्या ठिकाणी आश्वासन देत नाहीये जेणेकरून तालुक्याच्या प्रशासनानं किंवा या राज्यकर्त्यांनी कि का होत नाही या ठिकाणी पुढे येणं अपेक्षित होतं आणि त्यांनी सांगणं गरजेचं होतं की ड्रोन कशासाठी आहे की ड्रोन कॅमेरे कुणाचे आपण बघतो की ड्रोन कॅमेरे फक्त लग्नाच्या वेळेस एखाद्या मोठ्या लग्नामध्ये शूटिंगच्या वेळेस त्या ड्रोनचा वापर होत असतो अतिशय जास्त रेंज असलेले हे ड्रोनचे कॅमेरे कधी गोंधळ खेळायचे असतात कधी खांब खेळायचा असतात वरखेडायचा असतात तिकडे वानखेडायला असतात कुंभारी खासगाव भारतखेडा तालुक्यातल्या सर्व गावामध्ये प्रत्येक गाव प्रत्येक गावाचं नाव घेणं शक्य नाही प्रत्येक गावामध्ये हे ड्रोन कॅमेरे फिरू लागले आणि त्याच्यामुळे ज्या ठिकाणची जनता नागरिक मायमावल्या त्रस्त झालेल्या आहे रात्र रात्रभर जागून काढत आहे दिवसा सोयाबीन सोंगाला जायचं शेतीच्या वेगळ्या वेगळ्या कामाला जायचं आणि रात्रभर झोप येत असताना सुद्धा माझा शेतकरी बांधव माझा मजूर बांधव त्या ठिकाणी झोप घेऊ शकत नाही आणि तालुक्याचं प्रशासन त्या ठिकाणी जर सांगत असेल की हे ड्रोन कॅमेरे वाळूसाठी फिरत आहे किंवा वाळूची चोरी रोखण्यासाठी फिरत आहे असं आसा जर असल तर वाळू दिवसा ढावळ्या चोरणं चालू आहे कुंभारधरी असन वरखेडा असन आरतखेडा असन अनेक ठिकाणाहून वाळू चोर रात्रीची दिवसा ढावळ्या पोलिसांच्या समक्ष आणि तहसील खात्याच्या पथकाच्या समक्ष वाळू चोरी करत आहे नेमकं ड्रोन त्याच्यासाठी आहे का याचा उलगडा जनतेला व्हायला पाहिजे आणि माझी तहसीलदार मेडावला विनंती आहे उद्याच्या उद्या त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यावी आणि नेमके ड्रोन कॅमेरे कशासाठी फिरू लागले याबाबत जर उलगडा झाला तर निश्चित रूपाने लोकांमधली जी भीती लोकांच्या मनाची बसलेली दहश्यते ही कमी होणार आहे आणि जे काही चोरीचे आरोपी त्या ठिकाणी पकडलेले एवढे आरोपी पकडलेले असताना त्या तपासामध्ये कोणत्याही प्रकारचा धिलपणा न आणता त्या आरोपीला योग्य ती कारवाई करून चोरी झालेला मुद्देमाल त्या लोकांपर्यंत कसा पोहोचतो होईल याची सुद्धा काळजी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं घेतली पाहिजे खरं म्हणजे परवा दिवशी आराप खेडला दिवसा सोयाबीन सोंगत असताना एका महिलेच्या गळ्यातली पोत ओढली संध्याकाळच्या वेळेला एका शेतकऱ्याच्या घरामध्ये चोर घुसला परंतु त्या घरातील महिलांनी आरडाओरडा केल्याच्या नंतर ते सुद्धा त्या ठिकाणी निघून गेले अनेक ठिकाणी आता अफवा होऊ लागल्या अनेक ठिकाणी आता परवा दिवशी हरपाळ्याला एक मराठी भाट त्या ठिकाणी आले होते परंतु त्यांचा थोडासा पेहराव जो थो आहे तो वेगळ्या पद्धतीचा असल्या कारणानं लोकांना असं वाटलं की बाबा हेच संशय चोर असू शकते लोकांनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी थोडीशी शहानिशा न करता लोकांनी त्यांना मारायला सुरुवात केली माझी या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या प्रभात तालुक्यातील सर्व जनतेला विनंती आहे की कोणी संशयित व्यक्ती जर आपण पकडून ठेवला तर आपण त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची त्याला मारहाण करू नये त्याला जरूर पकडून ठेवा पोलीस प्रशासनाला कळवा आणि पोलिसांच्या हवाली करा एखाद्या वेळेस चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यासारखा विषय होईल कारण बऱ्याच वेळेस लोक शंभर दिवशीचा मॉ आल्याच्यानंतर बोलायला घाबरतात आणि बोलायला घाबरल्याच्या नंतर सर्वजण जर त्याच्यावर कुटुंब पडले तर त्या ठिकाणी पळसखेडा बेचेना सारखी घटना व्हायला वेळ लागणार नाही मित्रांनो आपण आपल्या भावनांना त्या ठिकाणी आवर घालणं गरजेचं आहे जर एखादी चुकीची घटना आपल्या हातून घडली तर नंतर मात्र आपल्याला पश्चातापाशिवाय दुसरं आपल्या हातात काही तोरणार नाही म्हणून माझी जाफराबाद तालुक्यातील सर्व तरुण बांधवांना त्या ठिकाणी विनंती आहे की आपण कुठलीही शाहानिशा त्या ठिकाणी करावी संशयित तरुण असेल संशयित तरुणी असेल किंवा संशयित जे काही असेल त्यांना आपण पकडून ठेवा आणि पोलिसांच्या स्वाधीन करावं कायदा आपण हातात घेऊ नये एवढी या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाफराबाद तालुक्यातील जनतेला त्या ठिकाणी विनंती कुटुंबाचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करीत असताना इतरांच्याही कुटुंबाची काळजी घेणं आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य त्या ठिकाणी होणार आहे घोराबळीला चोरी झाली हरदखेडला झाली जाफराबादला चालूच आहे कुंभारीला कुंबार, झाली गुटखेडला चोरटे आले होते त्या ठिकाणी ढालापूरला चोरटे आले होते रात्री झवखेड्या ठेंगला चोरटे आले होते अनेक ठिकाणी चोरटे त्या ठिकाणी येऊ लागले परंतु एखाद्या वेळेस चुकीने जर एखादा चोरटा म्हणा किंवा एखादा निरपराध माणूस जर जनतेच्या हातात सापडला तर त्याची त्या ठिकाणी गय होणार नाही म्हणून पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे की आपण संबंधित पोलीस पाटील संबंधित सरपंच या ठिकाणी शासनाचे जे काही प्रतिनिधी असतील यांची एक संयुक्त बैठक त्या ठिकाणी लावावी आणि लोकांमध्ये जनजागृती करून या ड्रोनच्या संदर्भातला खुलासा करावा या चोरीच्या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या अफवाद त्या ठिकाणी पसरू लागल्या किंवा दिल्लीचे पोलीस आले होते इतके इतकं सोनं त्या जाणेफळच्या ठिकाणी पडलेलं आहे म्हणून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अफवांचा पिओ फुटलेला आहे आणि हे अफवांचा पिओ जर आपल्याला थांबायचा असेल तर त्या ठिकाणी तहसीलदार आणि पीआय यांनी समोर येऊन जनतेला ज्या सर्व गोष्टीचा उलगडा करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे आणि माझी राज्याच्या ग्रह खात्याला सुद्धा विनंती आहे की आपण खाली तात्काळ सूचना द्याव्या कारण ड्रोन कॅमेरे काही जफराबाद तालुक्यात फिरत नाही पेपर वाचतोय धनसवंगीला फिरताय बदनापूरला फिरताय गेवराईला फिरताय अनेक तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणहून बातमी आहे की ड्रोन कॅमेरे फिरू लागले परंतु इतर तालुक्याचे विचार न करता मला आमच्या तालुक्यात ड्रोन कशासाठी फिरते याचा उलगडा होणं गरजेचं आहे आणि याचा उलगडा जर या दोन दिवसात केला तर आमच्या तालुक्याची जनता त्या ठिकाणी निर्धास्पणे झोपू शकेल एवढंच मला आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा झाले ग्राम सुरक्षा दल असेल पोलीस मित्र असेल यांनी आता हे येणारा काळ थोडासा जिंक आहे तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी जबाबदारीने राहून गावासाठी सहकार्य करणं गरजेचं आहे पोलिसाला प्रशासनाला सुद्धा सहकार्य करणं गरजेचं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी राज्यकर्त्याला आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आपण तहसीलदार असेल पोलीस प्रशासन असेल यांना सूचना द्याव्या आणि लोकांच्या मनातलं जे भय तो भय बाजूला काढावा लोकांच्या मनातली भीती निघणं गरजेचं आहे ग्रामीण भागातल्या माझ्या माय मावल्या असतील ह्या रात्रभर झोपत नाहीये ज्यांच्या घरी चोरी झाली त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय भयावह आहे त्याच्यामुळं कोणीतरी प्रशासनाचा प्रमुख म्हणून या ठिकाणी पुढे येऊन या साऱ्या गोष्टीचा उलगडा होणं गरजेचं आहे एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी करीत आहे आज मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेबाला आणि पोलीस प्रशासनाला या फिरत असलेल्या ड्रोन बाबत आणि वाढत असलेल्या चोरीबाबत निवेदन दिलेलं आहे निश्चित रूपानं प्रशासन याच्यावर कारवाई करेल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि जर आठ दिवसाच्या आत प्रशासनानं यावर कोणतीच कारवाई केली नाही तर निश्चित रूपानं एक फार मोठा जनतेचा धडक मोर्चा तहसील आणि पोलीस स्टेशनवर या ठिकाणी आणण्यात येईल याची सुद्धा दक्षता दोन्ही विभागानं घ्यावी एवढी माझी विनंती या दोन्ही विभागांना राहणार आहे धन्यवाद प्रत्येक